तर शेतकरी बंधूंनो, आज आहे आपल्या रेशीम बॅचचा पंधरावा दिवस आणि आज आपल्या आपण आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलेलं आहे. तर आपले शॅम्पल जे आहे ते आता हळूहळू पडू लागले आहे. तर शॅम्पलमध्ये आपण जर पाहिलं तर एक अर्धी आळी आपल्याला पिवळी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच आळ्याची जी खाण्याची जी क्षमता आहे ती देखील आता हळूहळू कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ती स्पीड आहे आळ्याची खायची ती आता कमी झालेली आहे. आणि एखाद्या आळी आपण जर टॉर्चवर घेऊन जर बघितली मोबाईलच्या तर ती देखील आता आपल्याला पिवळी दिसायला लागली. म्हणजेच आपली शॅम्पल जी आहे ती आता दिसू लागलेली आहे. बेडवरती काही प्रमाणामध्ये आपल्याला धागे देखील दिसत आहेत. म्हणजेच आपली आता जी आपण सकाळची फिडिंग दिली ती फिडिंग आपली अकरावी होती आणि रात्रीची जी असणार आहे आपली ती बारावी फिडिंग. आणि बाराव्या फिडिंगनंतर आपल्याला स्पष्टपणे आपली जी आहे ती शॅम्पल आपली कळून येईल. म्हणजे कशा कशा पद्धतीने आपली शॅम्पल आहे, आपल्या चंद्रिका ह्या कधी पडतील हे आपल्याला उद्याच्याला नक्कीच कळेल. आज आपल्या रेशीम बॅचचा होता पंधरावा दिवस. तर व्हिडिओ काढण्यासाठी दोन दिवस झाले लेट होते, त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांची क्षमा मागतो. उद्यापासून आपले डेलीत व्हिडिओ आणि वेळेवर व्हिडिओ येतील. सध्या तब्येत खराब असल्यामुळे थोडे व्हिडिओ काढण्यासाठी लेट होत असल्यामुळे तुमच्याही लक्षात येत असेल की कशामुळे व्हिडिओ लेट होत आहे. तर आपण थोडीफार आणखीन पेशिंग वाढवलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपण त्या साईडने थोडीफार पेशिंग देखील वाढवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली ही बॅच चालू होती पावसाळ्यामध्ये. तर आपल्याला चौथा मोल्ट पा झाल्यापासून पाऊस अद्यापही आलेला नाही. म्हणजे आपली बॅच आहे ती चांगल्या पद्धतीने गेली. आणि आपण जर बेडवर अळीं संख्या संख्या जर बघितली तर एक चांगल्या पद्धतीने आपल्याला संख्या देखील आहे. अळीची साईज जर आपण पाहिली तर एक नंबर अळीची साईज आपल्या झालेली आहे, ते तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. कारण पाला देखील चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि हा जो आपण पाला देखील पाहू शकता कशा पद्धतीने आपण पाला आपल्या अळीला काढून ठेवला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या आज रेशीम बॅचचा पंधरावा दिवस आता जवळपास संपतच आलेला आहे आणि आपण त्याला आता पाला देखील देण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे हा पंधरा दिवसातला जी फिडिंग असणार आहे ती बारावी फिडिंग चालू आहे. दुपारनंतरची आपण बारावीच फिडिंग धरतो आणि रात्रीच्याला पण आपण बारावीच फिडिंग, म्हणजे दुपारपासून जे पाला टाकला तो बाराव्या फिडिंगमध्ये आणि दुपारच्या आधी जो टाकला तो अकराव्या फिडिंगमध्ये असा आपला पाला असतो. तर आता हा बारावा पाला खाल्ल्याच्यानंतर आपली आळी पूर्णपणे कोशावर येईल ते आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आपण याचा समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.